मौजे आमोदे येथील सर्वे नंबर एकशे पस्तीसची प्रशासनामार्फत होणारे चौकशी कामकाज व गावठाण विस्तार प्रस्तावित असताना सदर जागेवर बेकायदेशीररित्या जेसीबी मशीनमार्फत जागेवर साफसफाई करणे किंवा इतर कामे करण्यास मनाई करण्याबाबत ग्रामस्थांच्या वतीने पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. मौजे आमोदे येथील सर्वे नंबर एकशे पस्तीस हे क्षेत्र गावाला लागून आहे. सदर क्षेत्र गावठाण विस्तार योजनेअंतर्गत ग्रामसभेने मागणी केलेली आहे व त्याबाबतचा प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित असून सदर प्रकरणावर अंतिम निकाल होणे आवश्यक आहे, परंतु सदर प्रकरणाचा अंतिम निकाल झालेला नाही. मौजे आमोदे शिवारातील सर्वे नंबर एकशे पस्तीस हे क्षेत्र प्रत्यक्ष खरेदी केलेले क्षेत्र व घेतलेला ताबा यात तफावत आहे. म्हणून सदर प्रकरणाची चौकशी करण्यासंदर्भात ग्रामस्थांची पंतप्रधान, भारत सरकार व जिल्हाधिकारी धुळे यांच्याकडे चौकशी करण्यासंदर्भात मागणी केली आहे. त्याबाबतची चौकशी करण्यासंदर्भात कामकाज महसूल विभाग व भूमी अभिलेख विभागमार्फत पंतप्रधान कार्यालय व जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या आदेशान्वये चौकशीचे कामकाज चालू आहे. परंतु सदर जागेवर सामनेवालाकडून जेसीबी मशीनच्या साहाय्याने सदरच्या क्षेत्रात साफसफाई करणे, लेवल करण्याचे काम चालू आहे. तरी सदर प्रकरणाची प्रशासनामार्फत चौकशी चालू असताना सामनेवाला यास अडवणूक करण्यात यावी व मनाई करण्यात यावी असे निवेदन आमोदे ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आलं आहे.
आज आमोद्याचे सर्व तरुण आणि ग्रामस्थ गेल्या एक सात आठ वर्षापासून गावठाणच्या जागेसंदर्भात लढा देत आहेत. त्या लढ्याला प्रत्येक वेळी यश येत असताना मध्येच कोणीतरी बिल्डर म्हणा किंवा भूमाफिया म्हणा हे मध्ये येऊन त्याच्यात हस्तक्षेप करतात. आज रोजी ज्या जागेचा हायकोर्टातून समांतर निकाल लागलेला असताना आणि गट क्रमांक अ आणि ब आहे, त्यांच्याकडे खरेदी दिलेला गट अ आहे आणि ते ब वरती वनजमिनीचं नुकसान करत असताना जे सी पी लावलेलं होतं, त्याचं शूटिंग केलेलं आहे. त्या सर्वांचं निवेदन गावकऱ्यांनी, म्हणजे समस्त गाव एकीकडे आणि एक बाहेरील भूमाफिया ज्याचं नाव समोर आलं आहे, त्या ठिकाणी सांगण्यात आलं की विशाल इंदरचंद जैन नावाचा कोणी एक व्यक्ती आहे आणि त्याच्या मागे कोणीतरी लपलेली शक्ती आहे. तर त्या सर्वांचा बिमोड करण्यासाठी सर्व गावकरी, सर्व तरुण एकवटले आहेत आणि त्यांनी आज पोलीस अधीक्षक साहेब शिरपूरबाग यांना आणि पोलीस निरीक्षक शिरपूर पोलीस स्टेशनला आणि त्याचप्रमाणे त्याच्या सर्व प्रती या मुख्यमंत्र्यांपासून तर गव्हर्नमेंटच्या पोर्टलपर्यंत पाठवून न्याय मागण्याचं काम करण्यासाठी हे सर्व तरुण मंडळी या ठिकाणी जमलेली आहे. या सर्व संदर्भात राज देशमुख आणि योगेश देशमुख हे कायदेशीर लढा अनेक वर्षांपासून देत आहेत आणि तरी देखील कायदेशीर बाब मोडून या ठिकाणी आम्ही फॉरेस्ट अधिकाऱ्यांना देखील निवेदन दिलं, जिथं वनसंपत्तीचं नुकसान झालेलं आहे, म्हणजे गावठाणच्या जागेवरती ते झाडं तोडतायत जे सी पी लावून आणि भूमाफियांचा जो शिरपूरमध्ये धुमाकूळ माजलेला आहे, तर या अवैधरित्या सुरू असलेल्या या पराक्रमाला आम्ही सर्वजण आळा घालण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. धन्यवाद.